नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा पितृपक्ष सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत चालेल. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या कुटुंबातील मृत्यू झालेल्या लोकांसाठी म्हणजेच पितरांसाठी समर्पित हा दिवस असतो, हा महिना असतो. पितृपक्षाला श्राद्ध असं सुद्धा म्हटलं जाते. पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात अशी धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या दिवसामध्ये श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानसुद्धा केले जाते. आपल्या हिंदू पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष मंगळवारी सतरा सप्टेंबरला सुरुवात होणार आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी याची सांगता होणार आहे. तर पहा, आपल्या पितरांना अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर पहा, दिवा का लावला जातो? जर आपले पितर आपल्यावर रागवलेले असेल तर आपल्याला पितृदोष जाणवतो. पितृपक्षापूर्वी जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर वेळेस सावध व्हावे लागेल. म्हणून पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा त्यांच्यासाठी असा एक दिवा आपल्याला अशा ठिकाणी लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न येणार नाही. कितीही प्रखर पितृदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद आहेत, घरामध्ये मुले जे आहेत ते चिडचिड करत आहेत, विनाकारण घरामध्ये वादविवाद होत आहेत व कुटुंबामध्ये कोणतेही सुख समाधानी राहत नाही की व समोरासमोर असलेले व्यक्ती जे आहेत त्यांचं एकमेकाचं प- हा दिवा लावल्यामुळे आपल्याला कोणते फायदे होत आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, रोज संध्याकाळी आपल्याला हा दिवा लावायचा आहे, रोज लावायचा आहे. तर पहा, हा असा दिवा लावल्यामुळे आपले जे पितर आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य अर्पण केला जातो. दही भाताचा दक्षिण दिशेला दिवा लावला जातो आणि त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात. सोळा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात आणि त्यामध्ये आपल्या पितरांना तृप्त होण्यासाठी व शांत होण्यासाठी काही उपाय, सेवा, मंत्र उपासना केली जाते. पितरांचे पिंडदान, तर्पण केले जाते. पवित्र गंगेमध्ये स्नान करायला अतिशय महत्त्व दिले जाते. या दिवशी दानधर्म करून गरीब व्यक्तींना या दिवशी गहू किंवा तांदूळ किंवा तीळ दान करावे. यामुळे जे पूर्वज आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. या अत्यंत शुभ दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला सेवा आणि काही उपाय आपल्याला करायचे आहेत. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की पितृशांत जर असेल तर घरामध्ये कोणतेही विघ्न संकट येत नाही. घरामध्ये अत्यंत जे पितृदोष आहे हा शास्त्रामध्ये अत्यंत घातक मानला गेलेला आहे. त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचत असतात. असं म्हटलं गेलेलं आहे की प्रत्येक कामामध्ये वारंवार अडथळे येत असतील, मेहनत करूनही प्रामाणिकपणा असूनही अपयश येत असेल तर ही लक्षणे पितृदोषाची आहेत.
आकस्मिक अपघातात बळी पडणे किंवा अचानक आजारपणामुळे आपले सर्व पैसे गमावणे हे पितृदोषाचं कारण म्हटलं गेलेलं आहे. तुमच्यासोबतही असं काही होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी दान किंवा एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करावा, त्यामुळे आपले जे पूर्वज आहे ते प्रसन्न होत असतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत ते उंबरवट्यावर आपल्याला कोणी नैवेद्य ठेवतोय का किंवा आपली कोणी सेवा करत आहेत का ते आपल्या उंबरवट्याहून आपल्याला बघत असतात. म्हणून आपल्याला असा दिवा लावायचा आहे, असा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे, ज्यामुळे आपले जे पित्र आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. तर पहा, जे पित्र आहे ते कोणत्याही रूपामध्ये आपल्या पृथ्वीतलावर येत असतात. आपल्या घरामध्ये विनाकारण वेगवेगळे किडे घरामध्ये येतात, मुंग्या जास्तीत जास्त ला घराला लागतात किंवा आपल्या स्लॅबवर बऱ्याच ठिकाणी पिंपळाचे झाड उगत असते. म्हणून या पितृपक्षामध्ये गाय, मांजर, कुत्रा व कावळा असेल या मुख्य जनावरांना या दिवशी अन्न आवर्जून खाऊ घालावे. या पितृपक्षामध्ये महिनाभर आपल्याला ही सेवा करायची आहे. जर आपण महिनाभर ही जर सेवा केली तर आपले पितृ शांत होऊन तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. तर पहा, घरामध्ये सतत चिडचिड होणे, घरामध्ये वादविवाद होणे, पती पत्नीमध्ये सतत वाद होणे, विनाकारण कोणत्याही गोष्टीमध्ये सतत कुटुंबात ताणतणाव असणे, घरातील जे मुलं आहेत ते चिडचिडपणा केल्यामुळे घरातील जे वातावरण आहे ते अशुद्ध होणे, घरामध्ये संतान प्राप्ती न होणे किंवा लग्न होऊन घरामध्ये मुलगी टिकून राहत नाही, पती पत्नी अलग राहत आहेत, हे जे कारणे आहेत हे पितृदोषाची कारणे आहे. आपल्या घरामध्ये जेव्हा असा पि प्रखर पितृदोष असतो किंवा आपले जे पित्र आहेत ते आपल्यावर प्रसन्न नाही तर ते आपल्यावर नाराज आहे याचा संकेत हे आहे. म्हणून या दिवशी आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी दिवा कणकेचा आपल्याला इथे दिवा तयार करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. मीठ न टाकता आपल्याला कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला स्लॅबवर संध्याकाळच्या वेळेस लावू शकता किंवा सकाळी लावला तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तूप टाकू शकता. दोन्हीमधून कोणतंही तेल तुम्ही या दिव्यामध्ये टाकू शकता. आणि चिमूटभर तुम्हाला काळे तीळ यामध्ये टाकायचे आहे. यामुळे नकारात्मकता दूर होत असते, वाईट दृष्ट घरामध्ये लागत नाही, कोणतंही संकट विघ्न आपल्या मागे येत नाही. आणि त्यानंतर असा एक दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिव्यासोबत जो दही भाताचा नैवेद्य आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्या स्लॅबवर दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड येईल अशा पद्धतीने आपला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला यायला हवा अशा पद्धतीने आपल्याला ही वात करायची आहे.
असा हा दिवा आपल्याला रोज महिनाभर लावायचा आहे. तुम्ही सकाळी लावू शकता बाराच्या अगोदर किंवा संध्याकाळी लावला तरीही चालेल. असा हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते. घरामध्ये, कुटुंबामध्ये सात पिढ्यांना जी हानी पोहोचलेली आहे व आपल्या घरामध्ये जे दुष्परिणाम आहेत ते कमी होत असतात आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. म्हणून हा एक दिवा आवर्जून लावावा. श्री स्वामी समर्थ. आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.